कर्मचारी संघटना आणि आयटक मार्फत जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले घाटीतील कथित कंत्राटी कामगार सरकारचे लाडके बहीण लाडके भाऊ नाहीत का असा प्रश्न आंदोलकांनी उपस्थित केला कोविड काळात शासकीय वैद्यकीय रुग्णालय महाविद्यालयाने काही कर्मचाऱ्यांची भरती केली होती त्या कोविड योद्ध्यांना आजही कायमस्वरूपी केले नाही लाडकी बहीण आणि लाडका भाऊ म्हणून कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपी कामावर रुजू करून घ्यावे अशी मागणी आंदोलकांनी केली आहे काय सांगाल किती कर्मचाऱ्यांची तुम्ही मागणी करताय परमनंट करा म्हणून किती कोविड हो योद्धे आहेत जवळपास हे दीडशे कोविड हो योद्धे आहेत कंत्राटी कामगार आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात सेवा देतात कोविड काळामध्ये यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून एन नाईन्टी फाईव्ह मास्क नसताना पीपीई किट नसताना सेवा दिली लोकांचे रुग्णांचे डायपर बदलले त्यांना जेवायला घातलं याच्याबद्दल देखील दिलं याच घाटीनं आणि आता त्याच घाटीचे बदललेले डीन स्वतःला मोदी समजतायत या हरभडे जे ते पण मोदीच्या रस्त्यावर चाललेले आहेत पण या दोघांनाही सांगू इच्छितो मोदीला देखील लोकांनी झटका दिलेला आहे तुम्ही स्वतःला मोदी समजू नका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान अजून आहे जर या कामगारांना तुम्ही या बाबासाहेबांच्या लेकरांना जर तुम्ही कामावरून काढायच्या धमक्या देत असाल तर महाराष्ट्र कामगारी कर्मचारी संघटना ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभी आहे आमची नम्र विनंती आहे तुम्ही जर चांगलं काम करत असाल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत परंतु तुम्ही जर यांना सुट्ट्या घेतल्या सुट्ट्या देत नसताल आणि दोन चार सुट्ट्या घेतल्या आजारपणामुळे तर त्यांना कामावरून काढायची धमकी देत असताल आणि आता आंदोलन केलं म्हणून लोकशाहीचा अधिकार आहे आम्हाला आंदोलन करण्याचा असा असताना हरभडे धमक्या देत आहेत की तुमचा आमचा संबंध नाही तुम्हाला कामावरून काढून देतो काढून टाकतो जर संबंध नाही तर कामावरून कसे काढू शकता तुम्ही आणि हरभडे सर विचारले विसरले का तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विसरले का संविधान आणि तुम्हीच आम्हाला विनंती करत होता की रुग्णसेवा बाधित होऊ देऊ नका आम्ही कधी रुग्णसेवा बाधित होऊ दिली नाही आणि म्हणून आज आमचे निदर्शन आहेत शिंदे फडणवीस अजित पवार यांचे लाडके फक्त आदानी आणि अंबानी आणि ठेकेदारच आहेत हे सगळे लाडके नाही का हा आमचा सवाल आहे आश्वासन तर दूरच धमक्या देत आहेत कामावरून काढण्याच्या तुम्ही जर आजारी पडलात तर कामावरून काढून टाकू हे कोणता न्याय आजारी पडला तर माणूस यांचा यांनी जर सुट्टी मारली तर यांचा पगार कापला जातो त्याच्यामुळे सुट्टी कशी मारतील स्वतःहून काही अडचण असते घरात कोणाची नातेवाईकाची मौत झालेली असते काही आजार पण झालेला असतं त्याच्यामुळे सुट्टी मारतो माणूस धमक्या देऊ लागले कामावरून काढण्याच्या हे खपवून घेतलं जाणार नाही एन टी न्यूज मराठी छत्रपती संभाजीनगर